नमस्कार मित्रांनो, Info with abhi या आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत. नवीन व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये सरकारी कर्मचारी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करू शकतात का, नियम काय सांगतो याविषयीचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल. सरकारी कर्मचारी हे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करू शकतात का, असा प्रश्न वारंवार कर्मचाऱ्यांना पडत असतो. याबाबत नियमावली काय सांगते आहे याकरिता केंद्र शासनाकडून दिनांक वीस मार्च दोन हजार तेवीस रोजी एक परिपत्रक जाहीर करण्यात आले आहे. सदरचे परिपत्रक हे देशातील सर्व केंद्र सरकारी कर्मचारी, राज्य सरकारी कर्मचारी, शासकीय अधीनस्थ मंडळ संस्थांमधील कर्मचाऱ्यांना सदर नियम लागू होईल असे नमूद करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकाची प्रत राज्यातील सर्व राज्य शासनास सादर करून राज्य कर्मचारी सरकारी कर्मचाऱ्यांना अवगत करण्याचे सूचित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की सरकारी कर्मचारी हे अधिकृत ब्रोकरमार्फत शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करू शकतो, परंतु ट्रेडिंग ट्रेडिंग करू शकत नाही. ट्रेडिंग म्हणजेच नफा कमवण्याच्या उद्देशाने शेअरची खरेदी विक्री होय. सरकारी कर्मचारी केवळ गुंतवणूक करू शकतो, परंतु ट्रेडिंग केल्यास कार्यवाही होऊ शकेल असे नमूद करण्यात आलेले आहे. ट्रेडिंगमध्ये intraday, future option, short term buying, selling in delivery trade अशा प्रकारची ट्रेडिंग सरकारी कर्मचारी कायद्यानुसार करू शकत नाही. त्याचबरोबर सरकारी कर्मचाऱ्याने एक वित्तीय वर्षात त्याच्या मूळ वेतनाच्या सहा पटपेक्षा अधिक रक्कम गुंतवणूक केली नसावी, केल्यास तसा रिपोर्ट कार्यालयास कळवणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, एकास पंचवीस हजार रुपये इतके मूळ वेतन आहे, तर त्याने पंचवीस हजार गुणिले सहा म्हणजेच दीड लाख रुपये पेक्षा अधिक रक्कम एका वित्तीय वर्षात गुंतवणूक केली नसावी. थोडक्यात, सरकारी कर्मचारी शेअर मार्केटमध्ये डिलिव्हरी शेअरमध्ये गुंतवणूक करू शकतो, पण तेही लाँग टर्मसाठी केलेले असावेत. शॉर्ट टर्म डिलिव्हरी शेअर देखील बेकायदेशीर ठरते. म्हणजेच सरकारी कर्मचारी अधिकृत ब्रोकरमार्फत डिलिव्हरीमध्ये लाँग टर्मसाठी वरील मर्यादेत गुंतवणूक करू शकतो. म्हणजेच आपल्या लक्षात आलं असेल की सरकारी कर्मचारी जो कोणी असेल तर तो फक्त लाँग टर्ममध्ये गुंतवणूक करू शकतो. शॉर्ट टर्म म्हणजेच इन जसं की इंट्राडे यामध्ये गुंतवणूक करू शकत नाही. तर आशा करतो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. असेच व्हिडिओ घेऊन भविष्यात भेटू, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.